आइए हम हम आया इधर समुंदर.
धनुषवाडी म्हणजे भारताचा एकदम खालचा टोक आहे.
लाची पिणे आपण तो वरती नको जाऊ, पुढल्या वर्षी जाऊ आपण.
स्वागत तुमचं पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवरती. का रात्री आपल्याला बराच टाइम झाला इथे यायला आणि सकाळी मग आपल्याला लवकरच उठायला लागला, कारण की आपल्याला जायचं होतं कुंडावरती आंघोळ करायला. आणि आपले मोठी बस जाणार, त्याच्यामुळे असे बारके बारके बसी गेले. तर एक आता बस भरले, ती दुसरी भरते. ही एक जी बस आहे ते भरले. सगळं कुंडा येतं ना आंघोळ करायला. सगळं बसले. दुसरी बस भरायला. दत्ताजू, राजू काय बोलतो, कसं वाटलं ट्रिपला?
काय ना, बस बरं झालं, एकदम भारी काढलं तुम्ही व्हिडिओ, एकदम भारी वाटतो.
<laughs> आता कुंडावरती <laughs> आता जायचं आपल्याला आंघोळीला कुंडावर.
सुकट सुकट भाकरी चांगला लागली एकदम रात्री. बाकी काय, आंघोळीला बाकी.
ही आपली आहे तिसरी बस. बाप्पा, आता कुंडावरती कशा कसा सिस्टम आहे?
आता आम्ही इथं रामेश्वरला येऊन रूम बुकिंग करून आराम केला. आता त्या त्याच लॉजवाल्याचे रूम घेऊन, बस घेऊन दर्शनाला आंघोळ रामेश्वर मंदिरामध्ये आंघोळ करणार. आंघोळ करणार करून झाल्यानंतर साईटसीन करून तीन साडेतीन तासाचा प्रवास आहे.
साडेतीन तासाचा प्रवास आहे आणि सगळं बसलं. पण काकू आता टाइम लागेल बराच तुम्हाला, कारण की तुमची बस भरायला अजून बरा टाइम आहे. <laughs> अं, तर चला, ती पुढे एक बस भरले, आपण त्या बसमध्ये बसू. तुम्ही कंटिन्यू राहा. आता बाप्पाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला साडेतीन तीन तास लागते पण आपलं रूम जवळ यायला. तर चला आता राहील तुम्हाला तिथं पोहोचल्यावरती भेटतो.
नाही बोलताय, पकोडा बोलताय.
अरे दादा, किती वाजता उठलं?
आम्ही सकाळचा तीनचा काढली तर काय सातला उठलो, कारण की हम सात है, सात है. ए साखर आहे का मध्ये? साखर आहे का? गोर आहे का निले तर पोर आहे.
तर मित्रांनो, आपल्या दोन बस आपल्या मागं राहिल्यात. मोरया. आणि आता आपली बस सुटले पहिलीच. मामी काय बोलताय, तू पहिले आले नाही का इथं रामेश्वरमला? पहिल्यांदा आहे का? पहिले आलेलं कोण आहे? आजू काय बोलता, कसा येतं म्हणजे पुढं आपल्याला कुंडात आंघोळ करायला नदीवर करायला लागेल?
हा हा का? पाणी गरम आहे का? कुंडामध्ये गरम पाणी आहे. आता पोहोचलो आपण इथं. आपल्या पाठीमागे पण एक बस आहे.
प्रणव आमच्या एक लाईनीमध्ये सगळ्यांना घेणार आहे, म्हणजे एक लाईन मध्ये मेंढर असे येतात, तसा तू आमचा मेंढराचं राखणार सर्वांना संगतीने.
चल जाऊ दे एक लाईन. आदेश,
प्रणव पुढं जा, एक लाईन मध्ये जावा प्रणव.
हे आपली तिसरी बस पण आले पुढं. हे कसा वाटला गाडी बारीकशी बारीक? आपल्या तिसऱ्या बस आजू पहिले आलेला आहे ना तो पहिल्यांदा का नातासला घेऊन?
नाही, पहिल्यांदा.
ऐ ए ऐकर
ए बोल बोल.
आजू कसं वाटतं मग तुला ट्रिपला येऊन? आजू ट्रिपला येऊन कसं वाटतं मग तुला?
मस्त एकदम मस्त वाटलं.
आता आपली तिसरी बस पण आले मामा. ती तिसरी बस सगळी गँग. शिंदे काय बोलतात, पहिल्यांदा ना?
पहिल्यांदाच आलेलो आहे इथे. आता ते स्नान करणार कुंडामध्ये, त्याच कुंडामध्ये स्नान वगैरे, पुढचं नंतर दर्शन वगैरे घेणार.
काय बोलतो मामा?
रस्ता बसलाय म्हणून आवाज जरा क्लिअर येत नाही माझा.
बरोबर आहे, बरोबर आहे. एवढा काय नाही.
आता आम्ही चाललोय अं, कुंडांवरती, बावीस कुंड. पहिल्या समुद्रामध्ये जायचं, त्याचा स्नान घ्यायचं, नंतर अं, बावीस कुंड फिरायचे. बावीस कुंड झाल्यावरती नंतर अं, रामेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही थेट राम सेतूला जाणार आहोत.
राम सिद्धू का?
हो.
आता दादा मामा तो पहिला आलेलाच आहे वाटतं.
नाही नाही, माझी बायको गेलती पहिली, पहिली बायको गेलती, आता मी दुसरा आहे.
हा असं आहे काय? पुढे आहेत सगळी पोरं आपली, मागं पण आहेत.
पोरं लेडीज आहे नाही, मागे लेडीज आहे ना, पुढं वानर सेना आहे फुलेडतली.
जरा कंटिन्यू राहा. आता तुम्हाला आपल्या मेन स्पॉट वरती गेलो भेटतो. मित्रांनो, आता नमो नमो बोलल्याप्रमाणे पहिले आलो आपण समुद्रावरती.
मदुराईला.
आणि आता मामा समुद्रावर आंघोळ करायची का?
हो, आता आंघोळ करायची आता.
आणि कुंडावरती
कुंडा एक ते आठ कुंड्यानंतर पहिले समुद्रात आंघोळ करून केल्यानंतर कुंड्यात आंघोळ करायला लागते, गोड गोड्या पाण्याचे.
असं आहे का? तर चला आता थोडं आपण समुद्रावरती आंघोळ करू आणि आता कुंडात जाऊ. ही आपली सगळी सेना आले.
नो नो आईन कुठं लागलं?
हे आमची लोक येत आहेत आंबोलीला, ते तसे निघतील तसे ढोरं निघतील. चला हट हट. चला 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 चला. हे आमचे कार्यकर्ते, हे ट्रिपचे कार्यकर्ते आमचे. साडो आहे, हा मेवणा आहे, जाऊ द्या. चला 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 चला. आता कोण राहिलं का भाऊ?
आज यार एक गेलाय.
ए, राजू ये. दुसरं कोण आहे मग? हा, असं. ए राजू ये, जाऊ लवकर.
चल चल.
हे घे, बोल हे. मग करील बोला अंकल मला.
इकडे इकडे.
काय बोला आणि मग
इधर हम हम आया इधर समुंदर,
समुंदर <laughs> अभी स्नान करना.
आएगा समुंदर.
<laughs>
डोलालो पाहिलं तर आमचं रामेश्वर. हा.
आ गए.
तेच बोलतो.
हे पोरांना धरावते.
हे बॅग दे.
बाप आहे, तुम्ही थांबा. तशा बी ऐका बेगीन येणार नाही.
Ladies first, ladies first.
हे लगेच नाही
दोन तीन.
<laughs> हे बघ चालला.
मारली तर पाणी हटेल.
ए
परशी ढोरं लागला तुझा.
तर मित्रांनो आपल्या लेडीज लोक गेली पाण्यात. हे बघता <laughs> तर तिथं पण आहे.
मध्ये.
ए वाची.
चुम चुम पायी वाजे घुंगुर.
तर मित्रांनो आपल्या मम्मीने मग काशीची गंगा कुठून आणली?
काशीवरून आणली. आता आम्ही इथं सोडणार, इथून नेणार, काशीला नेणार, सोडणार.
काशीला. हे सगळं येतात. तर मित्रांनो काशीची गंगा इथं आणले सोडायला आणि आता नंतर इथली गंगा काशीला ने परत सोडायला आपण.
छुम छुम पायी वाजे घुंगुर, गिरकी घेता फिरते अंबर. छुम छुम पायी वाजे घुंगुर, गिरकी घेता फिरते अंबर. छुम छुम पायी वाजे घुंगुर.
मनाला झाली कृष्ण सख्याची बाधा, मनाला झाली कृष्ण सख्याची बाधा, मनाला झाली कृष्ण सख्याची बाधा. चुम चुम बाई वाजे घुंगुर,
तर मित्रांनो, आता आमचा चांगला ग्रुप चाललेला आहे पाण्यामध्ये आंघोळ करायला. आणि आता आपण आता आपला ब्लॉग आहे तो आता नंतर आंघोळ करून झाले आणि सगळे नारळ पाणी वगैरे भिजत आणि बाकी गेलेत पुढं कुंडात. जरा आपण पण जाऊ कुंडामध्ये.
கண்ணாலே மாறி போன மாயம் என்ன பொன்மானே பொன்மானே, என்ன காயமான போதும்.
कुंड किती आहे तिथं?
कुंड बावीस.
बावीस.
எந்த காதல் என்னவென்று சொல்லாமல் ஏங்க ஏங்க அழுகை வந்தது. எந்த சோகம் உன்னை தாக்கும் என்றென்று போது வந்து அழுகை நின்றது. மனிதர் உணர்ந்து கொள்ள இது மனித காதல் அல்ல, அதையும் தாண்டி புனிதமானது.
मला वाटलं इथं कुंड असेल, पहिले कुंड होता, आता गोविंद चालू आहे काय? सोनूचा भुंड निघलाय. गोविंद सारखं पाणी मारतं डायरेक्ट. दुसरा कुंड. असे आपल्या एकवीस कुंड करायचे आहेत, पण अख्खा वाला आले, बॅग पण वाले आपले आणि फोन पण वाला होते. बघू मला दाखवायला भेटतो, दाखवतो. आपल्या सगळ्यांचं आता चेंजिंग चालू आहे. आणि नमा नमा काय बोलता
आमचं बावीस कुंड एकदम छान झालेत. त्याच्या मागे पुढे लोक आहेत आमची, तर येतात तुम्ही. आता दर्शन घेऊया.
ते येतात. आणि आता दर्शन इथंच आहे ना बा मंदिर,
दर्शन इथंच आहे.
तर चला कंटिन्यू राहा. आता एक दर्शन वगैरे घेऊ, लुंगी बिंगी घातले. आता तुम्हाला दर्शन घेताना भेटतो, बघतो आता व्हिडिओ दाखवायला भेटतो दाखवतो, नाही तर थोड्या वेळात भेटू.
காதலன்னா எழுதும் கடிதம் நீ.
आमच्या काही माणसांमुळे आता आम्ही इथं परत थांबलोय थोडा पुढे येऊन.
आता आमचं बारा कुंड झाले, आम्ही दर्शनाला चाललो.
बावीस कुंड झालेले.
बावीस कुंडाची आम्ही आंघोळ केलेली आहे. अनेक आमचे काय होते पाप बीप ते सगळे धुवून गेलेले आहेत.
आता दर्शन रामेश्वर मंदिर दर्शनाला जायचं.
आम्हाला काही टेन्शन नाही आता. आता रामेश्वर मंदिर आम्ही दर्शनाला चाललेलो आहोत सर्वजण.
बस एवढंच बोलायचं,
एक नंबर कोळीवाडा,
एवढंच आम्हाला बोलायचं. फक्त पिकनिक एक नंबर पाहिजे.
एक नंबर पिकनिक. नाना आणि प्रकाश यांचे आम्ही आभारी आहोत.
ही जोडी एक नंबर.
आता आपण चाललोय रामेश्वरच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. मगाशी बघितलं होतं तुम्ही, आपण आंघोळ वगैरे करून आलो, थोडा थांबलेलो आपल्या पब्लिकसाठी. आणि मधुराबाई, मधुराबाई काय कसं वाटतं तुला टाइमपास?
कंटाळा आलाय मला तर, काय सांगू.
थांबून थांबून वैताग यायला आपल्याला, असं नाही.
हा, चालून चालून कंटाळा आलाय.
तर आतमध्ये आता मंदिर आहे, मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि निघू आपण पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो आपल्या थोडाच पाठीमागे आहे मण्याबाई. मण्याबाई ऐकर सगळं आपलं. नमा नमा ए नमा नमा काय बोलतो झोपले सगळे.
हाय.
கண்மணி நான் இங்கு சௌக்கியமே. கண்மணி
दर्शन वगैरे करून झालंय, आता आपण नेक्स्ट टेम्पलला जाऊ. तर जरा तुम्ही तोपर्यंत कंटिन्यू राहा.
आता कसं वाटतंय?
हे काय आता लाची पिणे आपली.
मग ते वरती नको जाऊ, पुढल्या वर्षी जाऊ आपण. जगन्नाथपुरी, बा- भेलपुरी, दुसरी कोणती पुरी?
சும் சும் வாய் வாசை குங்குரு.
या साईडला बघू शकता एकदम शांत पाणी आहे आणि या साईडला एकदम राग आहे पाणी.
சும் சும் வாய் வாசை குங்குரு.
मित्रांनो आता धनुषकोडीच्या आपण एकदम टोकावरती आहोत आणि हे बघू शकता काय बोलतो हा वाटला.
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे धनुषकोडी, म्हणजे भारताचा एकदम खालचा टोक आहे आपला.
धनुषकोडी. तर मित्रांनो आता आपण राम सेतूवरून तर निघालोय, कारण आपल्याला जास्त काही शूट करायला भेटलं नाही, कारण की आपल्या फोनात चार्जिंग कमी आहे. तर चला आता नेक्स्ट टेम्पलवर जाऊ आणि तिथं जाऊन भेटतो तुम्हाला.
गाईज, आम्ही आता आलोय विभीषण मंदिराजवळ आणि आता बघू जाऊ दर्शन घ्यायला आणि इथं थोडा काय असेल तर खाऊ पिऊ. गाईज, आम्ही आता आलतो कुठला विभीषण ना, विभीषण मंदिराच्या खाली आणि आम्ही ना इथं एक सोडावाला भेटला मला. हे बघा ह्यो हा याला सोडा ना तुम्ही पिऊच नका. इतका चाळीस रुपयाला सोडा बोलतो आणि इतका भंगार सोडा नाही भंगार ना.
आमची चुकी झाली, आम्ही प्राईस विचारली नाही पाहिजे.
प्राईस विचारली नाही पहिले ना तर त्यांनी वीस रुपयाला दिला असता मला, चाळीस रुपयाला दिला.
किती
हा ती पण डुप्लिकेट, एकदम बेकार सोडा आहे बघा, बघून ठेवा. हा दोन सोड्यावाले पिऊ पण नका, घेऊच नका यांचा सोडा, एकदम भंगार म्हणजे एकदम भंगार आहे.
तर आता नारळ पाणी घेतलं टाइमपास पियाला आणि आताचा ब्लॉग आहे आपला कृषी भाई हँडल करते मध्ये मध्ये. चला कंटिन्यू राहा, अजून बराच मोठा ब्लॉग होईल आपला. अरे थोड्या वेळ भेटतो.
मनाला झाली कृष्ण सखाची बाधा मना.
तर गाईज आपलं आता दर्शन विर्शन सगळं झालेलं आहे आणि गर्दी पण होती खूप. त्या सोड्यावाल्याने सगळा टाकलेला आहे आमचा. आता आम्ही चाललोय बसमध्ये आणि इथनं आम्ही जाणार आहे नेक्स्ट टेम्पलला. तिकडे जाऊन भेटूया आता डायरेक्ट. आता आलोय आम्ही सध्या चहा बी घ्यायला आणि आम्ही घेतलेत कप नूडल्स. बघू आता कसे लागतात हे cup noodles first time. Aryan भाई गेला. आर्यन भाई, चहा कशी आहे? बेस्ट आहे का?
पहिल्यांदा मग किती म्हणजे किती झाले पाच दिवस पहिल्यांदा चांगली चाय भेटली.
गाईज आम्ही इथं आता कुठेतरी आलोय आम्ही. चप्पल इथं स्टोर आहे. कुठं चाललोय आम्हालाच नाही माहिती. कुठं आलो आपण? हा मी कुठं चाललोय? काय बोलला काय तो ड्रायव्हर? काय बोलला का तो ड्रायव्हर? काय बोलला का? या बायलेचा फोन हरवलाय, याला फोन नाही. कुठे टाकला सांग आता. फोन कुठे टाकला? देखो क्या कर रहे इधर. काय कर काय चालू काय यांचं? <laughs> तो एकामेकांना घालून देत आहे. <laughs> आता तुम्हाला येतो. सगळ्यांनी हे घेतले हत्यार काजवाला.
जेवण बिवण असेल ते. मित्रांनो, तुम्ही मागासपासून आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपण गेलो दर्शनासाठी, तिथं टेम्पल वगैरे फिरलो, पण आपल्या मोबाईल झाला डेड आणि अजून बरेच जणांचा मोबाईल म्हणजे स्विचऑफच झाले ते ऑलमोस्ट. तर आपल्या भाईच्या मनामध्ये पण व्हिडिओ काढले, त्या पण तुम्हाला दाखवत दाखवले असतील. आणि आता आलो आपल्या रूमवरती फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललोय बाहेर, कारण की बाहेर आपल्या दुपारच्या जेवणाची सॉरी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला घेतली आणि दुपारचं जेवण होत आलंय. तर चला आता बाहेर जातो आणि तुम्हाला दाखवतो.
हा, आता जेवण ना, जेवायला खिचडी आहे पिठ्याची.
आजी काय बोलते आता? आता जेवायला काय आणि दुपारी बिड्याची काय दुपारी
ते आता बनवून घेणार, खाऊन जाणार आहे.
असं आहे का?
हा, गाडीमध्ये बसलं तर जाणार नाही.
आणि इथं बाहेर आल्यावरती मग इथं बसलेत. मावशी दुपारच्या जेवण आलं नाही बिड्डा?
काय घेतलं? रातची चतुर्थी आहे.
रातची लागा रातची आली आता
सोडवला, बिड्डा केलाय आम्ही, शंख घेतले.
आज चतुर्थी आहे, त्याच्यामुळे उपवास पण आहे आणि त्याच्यामुळे बिड्डा करायला घेतला रात्री. चला, आणि हे आपला रूम होता तिथं, इथं आपला हॉल होता आणि इथं जेवण बनवायला घेतलं रूम मध्ये. आहे जेवणाला काय काय करते आता ते आता दुपारसाठी का?
आता
आणि संध्याकाळी
भात.
आपला संध्याकाळी म्हणजे पसरा जेवण होईल ना, संध्याकाळी आपला पसरा जेवण होईल. आणि आता सध्या करतात खिचडी, कारण की आज चतुर्थी आहे त्याच्यामुळे आता खिचडी बनवायला घेतले. जरा कंटिन्यू राहा. आता जरा आमच्या भगवतीचा आज बर्थडे, त्याचा केक घेऊन येऊ आणि आता आपली बहिणीच्या पार्टी केक घ्यायला. जरा तुम्ही कंटिन्यू राहा, आता डायरेक्ट बाहेरची जाऊन येऊ.
आणि ही आमची मधुरा निशी खरेदी झाले, कामही मध्ये करण आहे. मधुरा काय बोलशील? हा कुठे काम करता दिसले आज? काम करता दिसले काय? हा ते भाकरी काय आज केलंय का? मामा काय बोलतो? मस्त एक नंबर वारा बिरा लागलाय. आणि आज दर्शन घ्यायला कसा वाटला? वारा बघा मला आवाज थोडा कट पण होता सर आपला. तर त्याला कंटिन्यू राहा. आता जरा आपण केक घेऊन येऊ. मित्रांनो आता आपण इथं आलोय केक घेण्यासाठी आणि आतमध्ये आपण केक पण चॉईस केलाय. एक मोठा केक घेतलाय, तो गेला आतमध्ये. आणि आता दुसरा केक दुसरा केक घेतो का भगवतीला? एक बटरस्कॉच घेतला, एक चॉकलेट घेऊन ठेवलंय. मित्रांनो आपण केक घेतलाय. आता आपली तर भेटला तर सातशे आठशे ला, इथं पडलाय बाराशे ला. मित्रांनो आता या दोन बहिणींनी हा केक घेतलाय आणि पॅक. हा एक आहे, तो एक आहे. हे बघ एक टाइम आहे. अरे आम्ही
हा कापून घे पहिले, हा कापून घे ना.
ए एक टाइम धरले ना खाली. हा बघला आहे का आहे का तुम्ही का आपला पुढच्या स्टॉपला जा संजय का?
हा, आपला मदुराई आहे.
पुढचा स्टॉप कुठला?
आता मदुराईला आम्ही प्रस्थान करतोय. तिकडे जाण्याचा घाट घातलेला आहे. जवळजवळ सहा ते सात तासाचा प्रवास असेल हा आमचा. आणि नाईट जर्नी आमची आहे. आम्ही नाईट जर्नी करीत आहोत. आणि
चला आता सगळे निघले इथं, सगळं बसलं तसं. आता चला आता आपली बस सोडू आणि डायरेक्ट तुम्हाला पुढच्या स्टॉपला भेटू. तर मित्रांनो आपण काल सारखंच थांबलोय पेट्रोल पंपावरती. आजचं म्हणजे जेवण करायला. भाऊ काय करतो जेवण? बिड्डाचे आमटे, अजून मिरची आणि पापड बसले इथं, बटाटे वगैरे कापायला. आणि आई सध्या काय ठेवलं गॅसवर? हा आई होय, सध्या गॅसवर काय ठेवलंय? सध्या भात होते.
आणि थोड्या वेळात आमटे वगैरे करतील, तर त्याला कंटिन्यू राहा. चौशा जेवण होतो, चौशा जरा आम्ही इथं फिरून घेतो आणि नंतर तुम्हाला थोड्या वेळानंतर जेवण झाल्यावर भेटतो. मित्रांनो अजून जेवणच होते आपला. सध्या जेवले आमटी बिरड्याची. अरे आमटी आहे का भाजी आहे?
आमटी आणि शिरा.
बिरड्याची आमटी गेले डायरेक्ट शॉर्टकट मध्ये.
शिरा.
आणि शिरा पण आहे का? स्पेशल शिरा आहे
वहिनी घेतो इथं ना बरं.
मित्रांनो. शिरा, भात, आमटी आणि लोणचा पापड. मामा काय बोलणार?
भाकरी आणि पेढा.
भाकऱ्या आहेत लंगा, <laughs> भाकऱ्या पण आहेत. आणि ते सगळं बसलं ना आता जेवायला इथं बसलं आणि तिथं बसलं. काय बोलतो मामा?
गपचूप बोलत पण नाही जेवायला म्हणून.
अरे मामाला वारो नाही अवशी.
जेवायला बोलवतोय, गपचूप बसून जेवतोय, गपचूप जेवतोय, मला बोलत पण नाही. पहिला नवऱ्याला जेवण देतो की नाही.
इथं बसलं जेवायला लागलं आणि इथं बसलं सगळं. तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे झालंय, सगळं पॅक बिक केलंय, सगळे गाडीत बसले. तर चला आता इथून गाडी सोडू आणि आपण पोहोचू डायरेक्ट वृंदावनला. तर मित्रांनो रात्रीचे तीन वाजून गेले आणि सगळं जा बसलं आपल्या खेळायला. आणि आपल्या सगळे इथं फॅमिली पण आहे. कारण की आता रूम बघायला, रूम बघून आता तवशा आम्ही बॅट बॉल चालू. तर मित्रांनो आपला खेळून मिळून झाला आणि ते नमन मामा वगैरे भेटत चहा सकाळ सकाळ. नमन मामा काय बोलशील कशी?
सकाळी चार वाजता चहा पिवायला बसलोय, रूम शोधायला गेला आपले पाटील साहेब आणि आणि तो यो आणि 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 प्रकाश आणि नाना रूम बघण्यासाठी आमच्यासाठी गेले. सर्व मी बेड उतरलो इकडे.
आणि आता आणि आता सगळे चहा प्यायला बसले सकाळी चार वाजता. राजा मामा काय बोलता?
काय नाही, चहा प्यायला उतरले सकाळी चार वाजता रूम बघायला गेले.
<laughs> ते तिघांची गँग चहा पिण्यासाठी आणि आपली गँग जरा चालण्यासाठी.
किती सपनों की गुल.